मंडळी, लाडकी बहीण योजनेसंदर्भात दोन नवीन अपडेट्स आलेले आहेत. पहिला आहे डिसेंबर महिन्यातील योजनेचे पैसे कधी मिळणार याविषयी आणि दुसरा अपडेट लाडकी बहीण योजनेत कोणत्या भगिनींचे अर्ज बाद होणार याविषयीचा आहे. तर मंडळी, लाडकी बहीण योजनेचे डिसेंबर महिन्याचे पैसे लवकरच म्हणजे पुढील 2 ते 3 दिवसात मिळायला सुरुवात होईल असं माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडून एका बैठकीत सांगण्यात आलं होतं. त्यामुळे लवकरच पैशाचं वाटप चालू होण्याची शक्यता आहे. मात्र सध्या तरी 1500 रुपये मिळणार आहेत आणि पुढील अर्थसंकल्पीय अधिवेशनात 2100 रुपये देण्याबाबत विचार करण्यात येणार आहे असंही सांगण्यात आलं आहे. तसंच हे सरकार राज्यातील जनतेच्या, खास करून माता भगिनींच्या आशीर्वादाने आलं आहे, त्यामुळे निवडणुकीत दिलेली वचनं कुठल्याही परिस्थितीत पूर्ण करूच असंही सरकारकडून सांगण्यात आलं आहे. आणि दुसरी बातमी आहे लाडकी बहीण योजनेत कोणत्या भगिनींचे अर्ज बाद होणार याविषयी. याविषयी आदितीताई तटकरे यांनी माहिती दिली की कुठल्याही अर्जाची छाननी सध्या तरी होणार नसून याबाबतीत सर्व भगिनींनी निश्चिंत राहावं. मात्र कुठल्याही अर्जाबाबत वैयक्तिक तक्रार आल्यास त्या अर्जाची तपासणी होऊ शकते. उदाहरणार्थ, अनेक अर्ज पुरुष मंडळींनी महिलांच्या नावाने भरलेले आहेत आणि त्याचा त्यांना लाभ मिळत असेल किंवा मृत व्यक्तीच्या नावावर अर्ज भरून लाभ घेत असतील तर त्या बाबतीत अशा अर्जदारांवर कारवाई होऊ शकते. पण सध्या तरी याबाबतीत कुठलीही कारवाई होणार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. त्यामुळे योजना आहे तशीच चालू राहणार आहे. कृपया अर्जदार भगिनींनी घाबरून जाऊ नये आणि कुठल्याही भूलथापांना किंवा अफवांना बळी पडू नये असं आवाहनसुद्धा सरकारकडून करण्यात आलं आहे.